आणि पुन्हा एकदा आपले समालोचक ganesh mirgule sir यांचं इथे आगमन होत आहे.
आपण पाहताय शौर्य सामाजिक संघटना आणि अर्थात तुमचं आमचं आपल्या सगळ्यांचं आवडतं आणि आदरणीय व्यक्तिमत्व अमोलदादा आयवळे संकल्पित सीवूड महिला चषक दोन हजार चोवीस. एक धाव निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त, दोन गडी बाद सोळा धावा गोळा करण्यात यश प्राप्त झालेलं आहे. संसाराच्या पिचवरती जर सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू कोण असेल तर तो स्त्रीरूपी खेळाडू असतो, जो आई, बहीण किंवा पत्नीच्या स्वरूपामध्ये आपल्याला पार्टनर म्हणून मिळत असतो आणि त्या ज्याला हा चांगला पार्टनर मिळतो त्याची आयुष्याची भागीदारी सगळ्यात चांगली होते. माहिती असेल सध्या टीव्हीवरती बरीच मालिका आपण बघतो, आई कुठे काय करते, तर यांचा प्रत्येक मुलगा अभिमानाने सांगत असेल की आमची आई प्रॅक्टिस करते. खरं आहे सर, नेहमी आपल्या पतिराजांना काय तुम्ही क्रिकेटची मॅच बघता हो असं म्हणणारे आमच्या आदरणीय माता भगिनी आज चला माझी मॅच बघायला असं आवर्जून सांगत असतील. प्रवेश
आणि असं वाटतं की भारत पाकिस्तानची मॅच सुद्धा आज यांच्यासमोर फिकी आहे.
नाही नाही भारत पाकिस्तान मॅच त्यांची नेहमीच घरामध्ये होत असते, आज कुठेतरी त्यांना खेळी मिळतो, सामना बघायला मिळतोय. आणि आता मात्र फलंदाजाला चकवण्यात यशस्वी धावसंख्या ती तेच आराम करते. प्रत्येक चेंडू, प्रत्येक धाव महत्वाची आहे. जर तुम्हाला चषक जिंकायचा असेल तर अधिका अधिक जवळ तुम्ही प्रत्येक विजयानिशी पोचू शकता. चषक सन्मानाचा, चषक मानाचा, चषक अभिमानाचा सीवूड्स महिला चषक दोन हजार चोवीस सीझन सेवन पर्व सातवं. पुढील चेंडू जोरदार मारलेला आहे, परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय निर्धाव आणि त्रिफळाचीत होत्या या ठिकाणी. पहिला झटका, पहिला हादरा आणि चांगली गोलंदाजी. अवघ्या दोन धावा दिलेल्या आहेत, म्हणजे उर्वरित दोन षटकांमध्ये सोळा धावांची गरज. बारा चेंडू आणि सोळा धावा. सामना अधिका अधिक अटीतटीचा होऊ पाहतोय. सुरुवात झाली होती अठरा चेंडू अठरा धावांनी, परंतु आता मात्र समीकरण बदललेलं आपण या ठिकाणी पाहतोय. अधिका अधिक फटकेबाजी करण्याची गरज आणि चांगलं क्षेत्ररक्षण. बघूया धावबाद करता येते का नाही. चांगला प्रयत्न, सगळीकडून चांगला प्रयत्न आहे. जे जे सामने टीव्हीवरती बघताय ते लक्षात असू द्या, कोणी प्रोफेशनल खेळाडू नाही या ठिकाणी. चूल मूल सगळं सांभाळून खेळणारे आमच्या आदरणीय माता भगिनी आहेत. खरोखर प्रत्येकाचा जो प्रयत्न आहे ना तो वाखाणण्याजोग आहे. आणि संपूर्ण ताकदीनिशी मारलेला हा चौकार आणि क्या बात आहे, केवळ अठरा धावांचं लक्ष
क्या बात,
राखलेलं आहे.
शान आई तुझं देऊळ आमचे.
ची शान आई तुझं देऊळ, परंतु आमच्या सीवूडची शान अर्थात आमचा सगळ्यांचा लाडका श्री अमोल दादा अमोल दादा आयवळे यांच्या संकल्पनेतून हे जबरदस्त आपण सिरीज बघतो. पुन्हा एकदा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, अधिका अधिक दर्जात्मक खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि क्रीडांगणामध्ये येत आहेत आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान, आमच्या काळजाचा ठोका, आमच्या हृदयाची धगधग, अर्थात आमचं सगळ्यात आदरणीय आणि आवडतं व्यक्तिमत्व श्री अमोल दादा आयवळे आणि त्यांच्या आयुष्याची भाग्यवान रेखा म्हणजे अर्थात सौ रेखा आयवळे वहिनी जोडीनं, गोडीनं, आवडीनं आणि सवडीनं या ठिकाणी येत आहेत. या संपूर्ण सोहळ्याचे खरेखुरे नायक सन्माननीय श्री अमोल जी आयवळे आणि त्यांच्या आयुष्यातला अनमोल व्यक्ती म्हणजेच रेखा वहिनी. आणि यावेळी मात्र पंचांकडे अपील केलेले आहे, पंच बाद ठरवत आहेत. यष्टीचीत होतोय फलंदाज. पुन्हा एकदा चांगला फटका, क्षेत्ररक्षण, अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. ही धडपड, ही धावपळ दाखवते की आम्हाला प्रत्येक सामना किती महत्वाचा आहे. तसेच शिवाई दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी रणांगणामध्ये उपस्थित राहायचंय. ओम प्रथमेश संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार. सुंदर असं मैदान उभारण्यासाठी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांचे मनापासून आभार. जे पुरस्कर्ते आम्हाला लाभले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे आपण समालोचन कक्ष स्टेज बघताय त्यांचे आभार. हा संपूर्ण सोहळा आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपणारे आमचे कॅमेरामॅन आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जे पंच आम्हाला लाभलेले आहेत, गुण धावफलक लेखक लाभलेले आहेत त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद आणि आभार अर्थात तुम्हा सर्वांचे, कारण तुमच्यामुळेच हा सोहळा आम्ही या ठिकाणी साजरा करीत असतो.
Hello hello.
अठरा चेंडू.